नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे 2025चा पीक विमा कशा प्रकारे भरायचा आहे. तर त्याचा आजचा डेमो व्हिडिओ आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे की पीक विम्याचा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. सर्वात पहिले आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घ्यायचं आहे, आपलं महाराष्ट्र आहे. त्यानंतर आता आपला जो काही पीक विमा भरायचा आहे 2025चा, तर तुम्ही इथून जे आहे 2018, 19, 20, 21, 22, 23, 24, 25पर्यंत सर्व अपडेट्स तुम्ही पीक विमा संदर्भातली या पोर्टलवरून बघू शकता. तर आता आपल्याला 2025चा पीक विमा भरायचा असेल तर इथं 2025 सिलेक्ट करून यावरती ज्या क्लिक करायचं आहे तर इथं खरीप 2025 इथं येऊन जाईल. तर इथं आपण जे आहे यावरती क्लिक केल्यानंतर आपण यामध्ये आता आलेलो आहोत. अशा प्रकारचं इंटरफेस दिसेल. ॲप्लिकेशन्स यावरती आपल्याला ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर वरतीसुद्धा तुम्हाला दिसेल महाराष्ट्र. तर हा जो व्हिडिओ आपण डेमोसाठी बघत आहे तर इथं येसवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला IFSC code टाकून सर्व डिटेल्स इथे ऑटोमॅटिकली फिल येईल. जर तुम्ही इथं जर IFSC code जर नाही केलं बँक डिटेल्समध्ये तर इथं तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, तुमचं बँकेचं नाव, ब्रँच, IFSC code टाकायचा आहे. तर इकडं आपल्यापाशी IFSC code आहे बँकेचा, तर मी IFSC code इथं टाकणार आहे. व्हेरीफायवर मी जसं क्लिक करेल तर इथं संपूर्ण डिटेल्स येऊन जाईल, कोणती बँक आहे, बँकेचं जिल्हा, बँकेचं नाव, त्यानंतर ब्रँच. तर मी त्या डेमोसाठी ते माहिती इथं टाकत आहे. व्हेरीफायवरती मी जसं क्लिक करेल तर इथं तुम्ही बघू शकता जी की इथं तुम्हाला डिटेल्स आलेले आहेत. तर अकाउंट नंबर टाकून चेक बँक डिटेल्स अँड कंटिन्यूवरती मी क्लिक करणार आहे. तर मी इथं माझा जो काही अकाउंट नंबर आहे इथं टाकून घेत आहे. त्यानंतर चेक डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर इथं माझी माहिती ज्या समोर इथं आलेली आहे. त्यानंतर इथं मागच्या वेळेस जर तुम्ही पीक विमा भरले असाल तर संपूर्ण डिटेल्स ॲटोमॅटिकली इथं येऊन जाईल. त्यानंतर इथं फक्त तुम्हाला बँकेवरचं, बँक पासबुकवरचं जसं जे तसं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला व्हेरीफायचे ऑप्शन दिसेल, आधारवरती व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मोबाईल नंबरवरती जसे व्हेरीफाय कराल तर इथं कॅप्चा कोड येईल, ते कॅप्चा कोड टाकायचं आहे, व्हेरीफायवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकलेला आहे त्या मोबाईलवरती एक OTP येईल, ते OTP इथं टाकायचं आहे. तर प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर OTP टाकल्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर OTPसाठी थोडा वेट करा, OTP आपल्याला आलेला आहे. OTP आपण टाकून सबमिटवरती क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथून जी काही माहिती भरायची आहे ते की पिकाची माहिती भरायची आहे. तर यामध्ये आपला जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, आपला जो काही तालुका आहे तर डेमोसाठी भरत आहे मी. त्यानंतर इथं तुमचं जे काही सर्कल आहे ते कोणतं आहे, कोणत्या सर्कलमध्ये ते, ग्रामपंचायत कोणत्या, तुमची व्हिलेज कोणतं आहे. त्यानंतर इथं आता साईट अपडेट नसल्यामुळे तुम्हाला अशा प्रकारचे एरर दिसेल. तर यामध्ये तुम्हाला सिलेक्ट करायचं सोयाबीन आहे, कापूस आहे, सोयाबीन आहे, कॉटन आहे, त्यानंतर उडीद, मूग, ज्वारी जे काय असेल ते सिलेक्ट करा. त्यानंतर इथं तुम्हाला डेट टाकायची आहे, डेट कोणती आहे ते लागवडीची डेट टाका, सर्वे नंबर टाकायचे, तर खाते क्रमांक फॉर एक्झाम्पल इथं व्हेरीफायवरती क्लिक करायचं, त्यांचं नाव येईल, क्लिक करायचं आहे. त्यानंतर 2 एकर जर असेल तर इथं 0.40 टाकायचं आहे, म्हणजे 2 पिकं टाकायचे असेल तर, नसेल तर 0.80 करायचं आहे. त्याचप्रमाणे दुसरं पीक टाकायचं आहे, तारीख टाकायची आहे. त्यानंतर इथं add crops and survey number for insurance यावरती क्लिक करून तुम्ही तिथून ॲड करायचं आहे. तर इथून 1-2 ॲड केल्यानंतर इथं तुम्हाला शो होईल की तुम्ही किती पिकं यामध्ये ॲड केलेले आहेत. 2 पिकं जर असेल तर 0.40 तुम्हाला तिथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं चूज फाईलवरती क्लिक करून आता तुम्हाला डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहे. पहिल्यामध्ये तुम्हाला बँकेचं पासबुक, 2 नंबरचे जे काही ऑप्शन आहे ते इथून प्रिव्ह्यू करून चेक करू शकता कोणतं खातं तुम्ही अपलोड केलेलं आहे. तर पहिलं बँकेचं पासबुक, दुसरं जे आहे तुमचा 7/12 पीक पेरा इथं अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं जे हा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सर्टिफिकेट जे की तुम्हाला दाखवलेलं आहे, ज्या कोणाचं जे की सामायिक क्षेत्र आहे त्यांनी सहमतीपत्र इथं अपलोड करणे आवश्यकच आहे. तर त्यावरती क्लिक करून तुम्ही सहमतीपत्र तुमचं जे काही अपलोड करायचं आहे. तर यावरती जर लाईव्ह व्हिडिओ पाहिजे असेल तर हा डेमो व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. लाईव्ह व्हिडिओ लवकरच येईल आपल्या चॅनलला, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथून तुम्ही कोणकोणते डॉक्युमेंट्स अपलोड केलेले आहे प्रिव्ह्यूवरती जाऊन चेक करू शकता. तर आता पीक विमा फॉर्म भरलेला आहे तुम्ही, तुमचा फॉर्म पेड आहे, अनपेड आहे. त्यानंतर इथून पावती कशा प्रकारे डाउनलोड करायची आहे, इथून तुम्ही तुमचा फॉर्म रिटर्न आलेला चेक करू शकता. अनपेड आहे ॲप्लिकेशन, पेड आहे. पेडवरती क्लिक केल्यानंतर यामधून तुम्हाला तुमचा जो काही फॉर्म आहे ते पेड झालेला इथं दिसेल. त्यानंतर इथून तुम्ही तुमचा फॉर्म अनपेड आहे, त्यानंतर इथं यावरती क्लिक करून तुम्ही तुमचे जे काही पेमेंट राहिलेलं असेल तर अनपेडमध्ये चेक करा. तर इथं जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला, रिजेक्ट झालेला असेल तर तो तुम्हाला इथं शो करेल. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे अपडेट्स आणि व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.